Hi guys, welcome back to my YouTube channel. हा माझा सेकंड ब्लॉग आहे आणि <clears throat> फर्स्ट ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर आज आपण पार्टी करणार आहे बोरदऱ्यामध्ये.
आपण आलो आहे निसर्गाच्या सानिध्यात. निसर्गाच्या सानिध्यात पार्टी करा, आपल्याला खूप चांगलं वाटते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी आता कांदा कापते म्हणून काय बोलू शकत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप चांगले वाटेल. आणि माझ्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि विसरू नका लाईक करायला.
भावांनो, हे आता आम्ही चिकन बनवणार आहे आणि आमचे बटारे लावा ताकद, तुम्ही पण यायचं खायला.
भोरदरा आहे. तर मित्रांनो, आता आपले <clears throat> biryani खाऊन झालेले आहे आणि आता आपण ब्लॉग एंड करत आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.